पंप आहे हा शक्ती कंपनीचा. तर कालच बसून झालाय आणि तुम्हाला म्हणलं होतं 10 महिने ना, 10 महिन्याने आलाय हो सोलर पंप. आपले हे शेतकरी इथं यांचं सोलर पंप आहे. पाणी बघू शकता तुम्ही. तर ठीक आहे, तिकडे करू द्या फोन. तर बघा, अशा पद्धतीने आपण आज शक्ती कंपनी भरपूर तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त आपल्या पेजला फॉलो करा. आणि अजून तुम्हाला सोलरविषयी काही माहिती असेल, तुम्हाला बी माहीत असेल आणि आम्ही पण जे माहीत आहे ते सांगितलंय, कमेंटमध्ये आपल्याला सांगा. तर धन्यवाद. मंडळी, पाहू शकता आपण शक्ती कंपनीचा सोलर फिट करून म्हणजे पूर्ण स्ट्रक्चर फिट करून झाला आहे. आता संपूर्ण स्ट्रक्चर कशा पद्धतीने फिट केला आणि आर्थिंग वगैरे कसं काय दिली काय संपूर्ण दाखवतो तुम्हाला. आता समोरून दाखवतो एकदा. आणि 5 HPच्याला प्लेट किती असतात बघा. ही एक प्लेट आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ येतं. आणि एक, दोन, तीन, चार, चार जागे फिट केलेला आहे, बघू शकता. नऊ प्लेट आहेत, नऊ ना गोरख. मस्तपैकी स्ट्रक्चर फिट केलं आहे बरं का. आता आपण पाणी वगैरे किती मारतोय काय सगळं बघू. आणि आज ह्या व्हिडिओमध्ये आपण नाही का संपूर्ण माहिती सांगितलेली तुम्हाला. काही जर तुमचं ऑनलाईन स्टार्टर वगैरे चालू होत नसेल ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आर्थिंग वगैरे कसं काय दिली काय सगळं बघू. पाईप तर भरपूर दिला आहे. आणि आमचे शेतकरी म्हणले आता येणे फिट केला आहे ना, आता हे बघा मस्तपैकी फिट केला आहे सगळा. तर ते म्हणले पाईपामध्ये पाणीच राहतं आहे. तर तुम्ही पण आम्हाला कमेंटमध्ये सजेशन करा की पाईपमध्ये तसंच शक्ती कंपनीचं पाणी राहतं आहे का मोटरमध्ये? होय गोरख, बरोबर आहे ना? हे बघा इथं पाणी रिटर्न जात नाही बा मोटर बंद केल्यावर. आता आपण चालू करू आता मस्तपैकी. हे बघा आर्थिंग वगैरे लय भारी केलं बरं का, आर्थिंग मस्तपैकी. आणि हे बघा इकडं पण, आणि इकडलं जे आपली वीज पडू नये म्हणून त्यांनी इकडं साईडला लावलंय बघा मस्तपैकी. आता गोरख चालू करा. चला आता आपण पाणी बघू आता मस्तपैकी. चालू करते गोरख शेट. केलं चालू, हा झालं चालू. ओके, पाणी कुठे आहे? चला येऊ द्या. चला आता पाणी येईन पाईपमध्ये, पाणी जे लय पाणी मारतोय म्हणते उद्या धर बरं.
चालूच आहे.
तर बघा मंडळी पाणी आलंय मस्तपैकी. स्पीड बघा, 5 HPचा सोलर. तर नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या शेतामध्ये म्हणजे आपल्या बंधूचाच सोलर फिटिंग चालू आहे, पाहू शकता. सोलर कोणता आलाय काय ते सगळं सांगतो तुम्हाला. पण किती दिवसात आता हे आपला व्हिडिओ सांगणार तुम्हाला. याच्यात तुमचे भरपूर सारे प्रश्न आहेत शेतकऱ्याचे. सोलर आपण अप्लाय केलाय किती दिवसाचा आहे, इकडे गोरख इकडे तू, आणि ते शेतकऱ्याला सगळं स्वतः विचारू त्याला किती दिवसात आलाय. आता केला चालू.
तर बघू शकता, आपण आज सोलर बघत होतो फिट करताना. हा बघा, शक्ती कंपनीचा हेड आहे. किती 70चा आपला इथं आहे ना?
50.
50 हेड आहे बघा, बघू शकता, 50चा हेड आहे हा, मस्तपैकी आहे. तर पाणी किती मारतोय हे तर आपण बघणार आहोत, फक्त व्हिडिओ कंटिन्यू करा. तर अजून भाई, अजून काही आम्हाला माहिती सांगता का तुम्ही? तर ठीक आहे, त्यांच्याकडून माहिती घेऊ आपण अशा प्रकारे. आणि हे इकडं मोटर आलेली बघू शकता ही एक मोटर. तर आता ठीक आहे, तो भैया गेलाय तिकडं पळून. आता भैया त्यांचं काम चालू, आपण थोडंसं त्यांना विचारू या मोटरमध्ये खोलताना काही प्रॉब्लेम वगैरे येतो का बुवा. हे बघा, मस्तपैकी असं चेक करा इकडून हे ठीक आहे, करकट. तर मंडळी बघू शकता, हा शक्तीचा पॅनल बॉक्स आहे, म्हणजे आपलं स्टार्टर आहे. आता यांनी मला आत्ता एक सांगितलंय, आता तुम्हाला सांगतो. जर शक्ती कंपनीचा जर या पद्धतीनं नवीन स्टार्टर आणि इकडे एक बारकोड आहे बघा, हे बारकोड आहे. जर तुमचा मोबाईलवर जर चालू नाही झाला तर ह्या दादाने मला आत्ता सांगितलंय, तुम्ही जर हा बारकोड स्कॅन केला त्याच्यात त्या ॲपमध्ये ऑप्शन येतं का बारकोडचं? त्या ॲपमध्ये बारकोडचं ऑप्शन येतं, हे स्कॅन केलं तरी तुमचं ॲटो होऊन जातो. मोबाईलवर होतो ना? होय दादा, मोबाईलवर चालू होतो बघा. आत्ताच आपल्याला त्यांनी सांगितलं. तर व्हिडिओ कंटिन्यू करीत जा, आपण छोटाला छोटाला तुम्हाला सांगू आपण. म्हणजे ज्या मित्रांचा शक्ती कंपनीचा सोलर असेल तर स्टार्टरवर चालू होत नसेल तर असा बारकोड असेल साईडला, स्कॅन करा त्याच्यावर आणि चालू होईल जाईल तुमचा. तर ठीक आहे, बघा, बघत राहा फक्त आजचा कंटिन्यू व्हिडिओ. लागू शकतो का?
हा, पाटी जर फुटलेली असली तरच.
असं का?
पाटी टेचलेली असली, फुटलेली असली अशी.
सोलर बसताना काळजी कोणती कोणती घ्यायला पाहिजे बरं? तुम्ही आले समज आता म्हणजे समज दुसरे शेतकरी जिथं येते तुमच्यासारखे बाकीचे कंपनी त्यांच्याकडून म्हणजे पहिलं काय करून घ्यायला पाहिजे? आता हे फिटिंग वाले आहेत, आता यायला फक्त तुम्हाला फक्त फिटिंगच काम असतं?
हा, फिटिंगच.
तर ठीक आहे, त्याला काय आपण प्रश्न विचारू, त्याला येत असेल तर सांगते, सोपे सोपे आपण विचारू. म्हणजे आपल्याला जे कंटिन्यू कमेंट येतात भाऊ, आपण सोलरचे व्हिडिओ टाकतो, सोलर कोणाचा काही विकायला असला ते पण टाकत असतो, त्याला तुमच्या भरपूर शेतकऱ्याचे कमेंट आहे, आमचा सोलर बिघाडला आहे, आमचा खराब झाला आहे. तर ते भरपूर चालू आहे सध्या, सगळ्या महाराष्ट्रात चालू आहे प्रत्येक सोलरवाल्याचं. तर आज आपण इथं बसतो शक्ती कंपनीचा सोलर. आता हे मित्र आपल्या गावाशेजारचे जे आहेत, त्यांच्याकडं देऊन टाकलेलं असतं ते सोलरचं खातं संपूर्ण. तर स्वतः इथं आमचे बंधू पण येतं गोरख. हे बघा, आता गोरख, तुम्हाला म्हणजे तू अप्लाय किती दिवस, म्हणजे तुला किती दिवसाचा आला बरं सोलर?
मी जानेवारीमध्ये केला होता.
बघा, त्यांनी जानेवारीमध्ये अप्लाय केलं होतं.
आणि आता आलं आहे डायरेक्ट.
मग किती महिने झाले? जानेवारी.
10 महिने होऊन गेले, 10 महिन्यानंतर.
हां, 10 महिन्यामध्ये बघा, आता मी तर तुम्हाला 6 महिन्यातच बोललोय, बघा त्याला 10 महिने लागले. स्वतः शेतकरी आहेत आपल्यापाशी, तर सोलर वगैरे कसा फिट करते ते तर दाखवणार आहेत. आणि शक्ती कंपनीचा आता सोलर आहे बघा. आता तुम्ही जे शेतकरी मला कमेंट करतात सोलर आमचा आला नाही, आम्ही अप्लाय केलाय, तर बघा आता ह्या शेतकऱ्याला 10 महिने लागले सोलर यायला. मग त्याच्यावर तुमचा एक अंदाज लावा, तुमचा बी कधी येऊ शकतो. पण होय पाहुणे, सोलर अप्लाय केलं 100% येतो पण फक्त उशीर होतो.
हा. हा, येतो. येतो फक्त. हा, क्युरी आली तर क्युरी काढायला लागते.
क्युरी येते का? क्युरी कोणती कोणती येते बरं? काय तुमचं थोडंसं सांगा बरं, काय काय प्रॉब्लेम काय येतो क्युरीमध्ये?
क्युरी मग ते अपलोड करायला आपलं इथं नसतं का, काय म्हणतात त्याला, पाण्या पुरवठा काहीतरी असतं ते.
पाणी पुरवठा म्हणजे आपलं ते महावितरणचा सर्वे वगैरे ते.
हा ते. हा सर्वे, हा तेच सर्वे.
बरं ठीक आहे, तो क्युरी सगळं क्लिअर असलं तरी पण तुमचा तो क्युरी असला तो बी सॉल्व करून घ्या.
हा, तो निघला का हा.
तर अजून काय प्रॉब्लेम येऊ शकतो बरं?
काहीच नाही, तेवढंच क्युरीचं येत येऊन जाते क्युरी निघली का.
हां, आणि मला एक तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे.
असं. हम्म.
आता तुम्ही जर आता आपण आणि हा तुम्ही म्हणताना आपण ह्या कंपनीची जाहिरात करतो, मी कोणत्या कंपनीची जाहिरात करीत नाही. ह्या दादाला जर आपलं शेत आहे जवळ, होय मी आलो बसलोय तर तुम्हाला दाखवतोय फक्त सोलर कसा फिट करायचा आहे काय.
हम्म. हा. हम्म.
पण आता आपण काय कोणत्या कंपनीची जाहिरात करीत नाही, पण तरी मित्र मी तुला एक विचारतो, एक सजेशन दे आपल्या शेतकऱ्यासाठी की सोलर जास्त म्हणजे कसा निवडायला पाहिजे जवळ.
हम्म. हम्म.
आता आपलं जे तुमच्या आता टेंडर तुमच्याकडे दिलेलं आहे शक्ती कंपनीचं, आता आपण आपल्या इथं शेवगाव तालुक्यामध्ये भरपूर असे शक्तीचेच आहे.
हा शक्ती. हम्म.
हा, तर म्हणजे जे सर्व्हिस सेंटर जवळ आहे बुवा ते कंपनीचं निवडायला पाहिजे का?
हा सर्विस, हा ते घ्या, निवडायला पाहिजे हा.
म्हणजे कारण काय आहे
आपली सर्विस चांगली भेटली तर फायदा ना.
नाही म्हणजे त्यांचं म्हणणं काय आहे, आपल्याला जी सर्व्हिस जवळ आहे सेंटर म्हणजे समज तुम्हाला शक्तीचं झालं, वसवाल झालं, तुमचं सर्व्हिस सेंटर तुमच्या तालुक्याला असेल तेच शक्यतो निवडा.
हां. हां.
म्हणजे कारण काय आहे, उद्या तुमच्या सोलरला प्रॉब्लेम आला तरी पण तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो, बरोबर आहे ना?
ते हा बरोबर आहे.
तर ठीक आहे, अजून भरपूर आता तुम्हाला एक सांगतो अजून म्हणजे प्रॉब्लेम कमी येतो बरं सोलरमध्ये, काही तुम्हाला त्याच्यातलं काही सजेशन आहे का?
प्रॉब्लेमचं काय आहे ते आता आता नाही येत एवढा प्रॉब्लेम नाही नाही.
पण काही जे काय होते मधीच बंद पडतात, म्हणजे लय प्रॉब्लेम म्हणजे आणि डबल सॉल्व करीत नाहीत काही, म्हणजे येत नाही.
हां. हां. हा मग त्यांची सर्विसवर आहे आता समजा आपल्या कंपन्याचे.
बरं ठीक आहे, समज आता उद्या हा सोलर बिघडला बा, तर याचं कसं कशी प्रोसेस करावं लागते, थोडीशी शॉर्टकट काही तर माहिती असेल ना, म्हणजे काय करावं लागतं पुन्हा एकदा
हां. आता काय कंप्लेंट केली तर होऊन जाते, ते माणसं येऊन जाते.
असं का? म्हणजे महावितरणची काहीतरी कंप्लेंट असते की ती?
कंपनीचे माणसं. हा, यांचे कंपनीवाल्याचे नंबर असतो यांचा, ते जर कंप्लेंट केली का त्यांना जाते ते.
बरं ठीक आहे, चला आपण आज शक्ती कंपनीचा सोलर कशा पद्धतीने फिट करतोय काय बघा. हे काय आहे
हे रिश बॉक्स आहे.
असं का DC?
हा ते हे स्टार्टर आहे.
आणि हे बघा, हे स्टार्टर आहे, हे स्टार्टर आहे बघा, आता तुम्हाला दाखवतो.
हा.
आणि इकडे पोल वगैरे रवले त्यांनी मस्तपैकी सगळा सेटअप दाखवतो. आणि हा सोलरमध्ये करंट किती कोणता असतोय, कोणता DC फुल करंट असतो का?
हा डीसीच करंट आहे. हा फुल.
आणि सोलरला करंट शॉक नाही लागू म्हणून बसले सोलरचे.
काय नाही, आपल्या आर्थिंग ते असतात ना, ते आर्थिंग सगळे असतात त्याला.
आर्थिंग वगैरे चेक म्हणजे चांगले बसून घ्यायचे बुवा.
हा, चांगले बसून घ्या.
तर बघा, यांचं म्हणणं आहे म्हणजे तुमच्या उद्या सोलरला करंट वगैरे लागू नये म्हणून तुम्ही पहिल्यांदा काय करायचं, आर्थिंग आणि वायर वगैरे कुठं शॉर्ट सर्किट झालं नाही पाहिजे आणि तुमची सोलरची प्लेट फुटलेलं नाही पाहिजे. तर ह्या दादाने आपल्याला माहिती सांगितली आणि हा आज तुम्हाला सांगतो, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो पाणी किती मारतोय काय. आजचा ह्यो शक्ती कंपनीचा 5 HP आणि आपल्या ह्या शक्ती कंपनीची हेड कितचा आहे?
हा, 50चं आहे.
50चा हेड आहे का? तर ठीक आहे. आता या 50च्या हेडवरून आणलं शक्यतो सोलरमध्ये जास्तीत जास्त कोणता हेड निवडायला पाहिजे?
30 हेड, 50 हेड.
तर समजा आपल्याला 1 किलोमीटर पाणी न्यायचं आहे बुवा, मग त्याला कोणता हेड पाहिजे?
त्याला आता 50 आणि 30च चांगलं समजा, 70 हेडचे जादा हे नाही ना बोरवरच.
असं का? तर ठीक आहे. 400 फुटाचा बोर असले त्याच्यात कोणता हेड वापरायला पाहिजे? हा एक प्रश्न आहे बरं का तुमचा, भरपूर मला कमेंट येत असतात, बोरमध्ये किती हेडचा मोटर वापरायला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही आजपर्यंत केला असेल ना बोरचं फिट करणं?
जादा नाही केले.
हां, पण तरी पण सजेशन एक.
मग आज बोरवर केले तर 70च हेड होतं समजा.
70 हेडचा आहे बघा. जास्त म्हणजे बोरवेल तर आपल्याला भरपूर कमेंट येत असतात, बोरमध्ये किती हेडचं मोटर पाहिजे. तर हे सांगते दादा, कंटिन्यू म्हणजे फिट करीत असते, ते म्हणजे 70 हेडची मोटर पाहिजे बुवा. तर ठीक आहे. आणि 1 किलोमीटर आपल्याला विहिरीचं पाणी न्यायचं असलं तिथं किती हेडचं वापरायला पाहिजे?
30 हेड, 50 हेड.
30 हेड, 50 हेड.
हा.
तर 30 हेड आणि 50 हेडची मोटर वापरायला पाहिजे. आणि बघा, आज भरपूर तुम्हाला ह्या व्हिडिओमधून भरपूर असं माहीत होणार आहे. आपण ह्या दादाला थोडासा का त्रास देऊ, म्हणजे तुम्हाला मला काय तुम्ही त्रास देता का कमेंट करू करू, काय काय आहे काय काय नाही. समक्ष आपण इथं आलोच त्यांच्यापाशी, आता त्यांचं काम चालू आहे, स्टार्टर वगैरे बसतेत तिथे, पोल वगैरे दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. बघू शकता, आता शक्ती कंपनीचा नवीन प्लॅन आलेला आहे ह्यो. इथं एक पोल रावलेला आहे, इथं एक पोल रावलेला आहे आणि इथं एक हे बघा, असं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे, बघू शकता. आणि इकडं बघा, इकडं पाट्या वगैरे आलेल्या आहेत. 5 HPला किती पाट्या असतात हो? 9 पाट्या असतात बघा 5 HPला. या सोलर प्लेटा येऊन पडल्यात. हे आर्थिंगचं वगैरे सगळं मटेरियल आहे बघा. आता आपण बघणार होतो संपूर्ण व्हिडिओ, फक्त तुम्ही कमेंट म्हणजे कंटिन्यू करा आणि अजून काही तुमचा प्रॉब्लेम असेल तर आपण अजून कमेंटद्वारे त्यांना विचारू. हे बघा, ही मोटर आहे, ही 30 हेडची मोटर आहे ना का 50? 50 हेडची मोटर आहे बघा. आणि तिकडे दुसरा पंखा तिकडे काय. तर ही नळी नळी किती फुटीत असते बरं? 110 फुटीत असते. हे वायर वगैरे आलंय. तर करा कंटिन्यू आणि जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर आणि IDला फॉलो करा.